नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये तर जबरदस्त असा धमाका होताना आपल्याला दिसतोय. कारण तुम्ही पाहिलं असेल की प्रियाच्या हातामध्ये लागलेली फाईल जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीच होती, परंतु त्याच हातातून एका क्षणामध्येच फाईल नक्की बदलली कशी हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे, बरोबर की नाही? तर ती कशी फाईल बदलली हे आता आपण पाहणार आहोत. पाहण्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, फाईल तर सायली अर्जुननेच पाह बदललेली असते. आता रूममध्ये सर्व गोंधळ झाल्यानंतर सायली अर्जुन एकमेकांच्या तोंडाकडे पाहतात आणि या संकटातून बाहेर कसं निघायचं, घरच्यांनाही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज कसं सांगायचं याच्याबद्दल विचार करत असतात. तेवढ्यातच अर्जुन बोलतो की मी माझ्या घरच्यांना बरोबर सांगतो, अगदी कोणाला डाऊटसुद्धा येणार नाही की कशाप्रकारे आपण लग्न केलं, फक्त मधुभाऊ सुटू द्या. मग तेवढ्यातच सायली बोलते, मग मग काय करणार आहेत अर्जुन सर? अर्जुन मात्र पुढचा प्लॅन काय आहे तो सायलीला सांगतच नसतो. तर दुसरीकडे इकडे किल्लेदार घरामध्ये मात्र प्रियावर चांगला जीवघेणा हल्ला झालेला असतो, कारण एवढे कटकारस्थान करणाऱ्या प्रियाचा आता कोणाला काहीच उपयोग होत नसतो. त्याच्यामुळे मैपतनेच गुंड पाठवलेले असतात आणि ते गुंड आता प्रियाला जीव मारण्याचा प्रयत्न करत असतात. कशी बशी ती वाचते, गुंड पळून जातात. मात्र ती ज्यावेळी गुंडांना पाहते त्यावेळेस तिच्या लक्षात येतं की हे गुंड नक्कीच मैपतने पाठवलेले असतात. आता ती खूप घाबरलेली असते. तर इकडे सायली अर्जुन हा चांगलाच विचार करत असतात. अर्जुन तर सायली तर अर्जुनच्या पाठीच लागलेली असते की नक्की सर तुम्ही काय करणार आहेत मध मधुभाऊ सुटल्यानंतर, कारण सायली तर अर्जुनला प्रपोज करणारच आहे. त्याच्यामुळे आता सायलीला अर्जुनच्या मनात नक्की काय आहे हे जाणून घे घेण्याची तर खूपच उत्सुकता लागलेली असते आणि अर्जुनसुद्धा सायलीला प्रपोज करणार हे सुद्धा तितकंच खरं आहे. हा मित्रांनो, खरंच मालिका खूपच रंजक वळणावर आहे. नक्कीच तुम्हाला सायली अर्जुनची जोडी आवडते का मला कमेंट्समध्ये सांगा सांगा आणि या मालिकेमध्ये गेस करा की नक्की पुढे काय करणार आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. भेटूया उद्याच्या सुंदर भागात.